आज मी गाजरचा हलवा बनवणार आहे. तर एक किलो गाजर मी छान असं किसून घेतलेले आहेत. गॅसवर कढाई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तूप घालूया. तूप गरम झालं आहे, त्यामध्ये काजू बदाम हे थोडंसं आपण तुपामध्ये फ्राय करून घेणार आहोत. आता हे फ्राय झाले आहे, काढून घेऊया. कढाईत तूप घालूया. एक मोठा चमचा तूप घातला आहे. तूप गरम झालेलं आहे. आता यामध्ये गाजर घालूया. किसलेले गाजर आहे एक किलो. परतवून घेणार आहोत तुपामध्ये. आपल्याला थोडंसे गाजर गाजरचा जो किस आहे तो परतवून घ्यायचा आहे. आपल्याला एक दोन मिनिटं तुपामध्ये हा जो गाजरचा किस आहे तो परतवून घ्यायचा आहे. गाजर छान असं मी परतवून घेतलेले आहेत. एक लिटर दूध घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण दूध घालूया. दुधामध्ये आपल्याला हा गाजरचा किस आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे. हलवा छान दुधामध्ये हा शिजत आहे. दूध आटायला येत आहे. एक वाटी साखर घालूया. गाजरचा हलवा छान शिजायला आला आहे. दूध पण आटायला आलेलं आहे. पण काजू बदाम आहे ते बारीक केला आहे ते घालूया. छान असा आपला हा गाजरचा हलवा तयार झालेला आहे. छान असा मस्त शिजून गेला आहे. एकदम टेस्टी असा हा हलवा तयार झालेला आहे. आता आपण बाउलमध्ये घेऊया. वाव, एकदम मस्त, एकदम मस्त टेस्टी असा हा हलवा तयार झाला आहे. एकदम बेस्ट असा आपला हलवा तयार झालेला आहे.